खान पाहिजे की बाण पाहिजे म्हणणारे आता सलाम करत फिरत आहे. आमदार डॉक्टर गुट्टे. निवडणुकीत एकदा मुस्लिम उमेदवार असला तर हे लोक खान पाहिजे की बाण पाहिजे असे म्हणत होते. आता मुस्लिमांचे मतदान मिळावे म्हणून सलाम करत फिरत आहे. परंतु जनता हुशार असून त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही, असे प्रतिपादन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी धनगर टाकळी येथे केले. दिनांक 13 नोव्हेंबर रोजी पूर्णा तालुक्याच्या जनसंवाद दौरा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी धनगर टाकळी येथे आयोजित सभेत ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना गंगाखेड मतदारसंघाचे उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे पुढे बोलताना म्हणाले की, राजकारण विकासाच्या मुद्द्यावर लढले पाहिजे. मी गंगाखेड मतदारसंघाच्या विकासासाठी 6300 कोटी रुपये आणले. खासदार बंडू जाधव यांनी या 20 वर्षात किती रुपये निधी आणला हे त्यांनी दाखवावे, नंतर मोठमोठ्या गोष्टी कराव्या. त्यामुळे मतदार राजा खूप हुशार आहे. त्यामुळे दोन नंबरचे धंदे करून हप्ता मागणाऱ्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे. त्यामुळे यंदाही मला मतदार राजा साथ देईल, असा विश्वास आमदार गुट्टे यांनी दर्शवला. यावेळी खासदार बंडू जाधव यांचे भाऊ बाळासाहेब जाधव यांनीही खासदार जाधवांवर टीका केली आणि विशाल कदम यांनी एखादी सुतगिरणीही आणली नाही, ते काय गंगाखेड मतदारसंघाचा विकास करणार आणि घनदाट हे मुंबईचे पार्सल आहे, त्याला मुंबईलाच पाठवले पाहिजे. आमदार गुट्टे हेच आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतात. त्यामुळे आमदार रत्नाकर गुट्टे यांनाच मतदान करून त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी धनगर टाकळी येथील ग्रामस्थ, सरपंच आदी उपस्थित होते.
कोण लढवायला हे कळत नाही. विशाल भाऊ लढवाले का बंडू जाधव लढवाले हेच काही कळत नाही. कोण विधानसभेला उभा हेच काही कळत नाही. म्हणजे ते विशाल भाऊ तर हरपूनच गेले, पुढे दिसतच नाही. हे दिसते सगळीकडे हेच. त्याच्यामुळे हे जे करायला चालू आहे यांचं, त्यासाठी मी आपल्या सर्वांना मी विनंतीपूर्वक सांगणार आहे की असल्या कुठल्याही व्हिडिओ असते कसल्याला बळी पडू नका. इथं माझे मराठी बांधव आहेत, त्यांनाही सांगायचे, ते बळी पडणारच नाहीत, मला माहित आहे. आणि ह्यांनी आता नाटकं बंद करावी. चाललं, किती दिवस चाललं ना, बऱ्याच दिवस चाललं ना. म्हणजे चार निवडणुका खान चाहिए की बाण चाहिए म्हणून लढल्या. आता पाचवी निवडणूक खान चाहिए म्हणून लढलं. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि आता ते <clears throat> काही काही गोष्टीमध्ये भाषणं करतात, आमच्याकडे भाषणं करते की रत्नाकर गुट्टे म्हणजे भस्मासूर आहे, म्हणजे भस्मासूर.
आणखीन एक म्हणतात हा गुंडा आहे, राक्षस आहे. अहो बंडू जाधव, हे मी सगळं आहे, राक्षस भी आहे, गुंडा भी है आणि भस्मासुरी आहे. पण हे तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी. तुम्ही कुणाला धमकीबाज बोलताय? तुमच्यासारखे खासदार लय बघितले, बघित बकर मी, आणि तुमच्यासारखं केविन कुठेही तयारी आहे माझी, काही विषय नाही. तुम्ही असं राजकारण करू नका. सगळ्याच्या समोर राजकारण पद्धतीने लढलं, विकासाच्या जोरात लढलं. मी 6,000 कोटी आणले, 6,300 कोटी आणले. तुम्ही एखादी एवढ्या वर्षातले सांगतो मी तुम्हाला, गोळा करा सगळं, 25 वर्षाचं गोळा करा, 20 वर्षाचं, आणि सांगा एक 200 कोटी आणले म्हणून सांगा, आणले का ते सांगा. हे दिलं सोडून आणि तुम्ही जनतेला आता भयकवू शकत नाही आणि जनता कधी भयकवणार नाही हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं इलेक्शन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने इलेक्शन होऊ द्या. एकमेकाला रोज आपण एकमेकाचे तोंड बघायचे, एकमेकाला रोज कुठं ना कुठं भेटायचंय, एकमेकाच्या चेहऱ्याकडे आपल्याला एकमेकाला बघता यावं अशा पद्धतीनं इलेक्शन झालं पाहिजे. जो हरला आणि जो जिंकला याच्यानंतर विकास करायचा, हरला ना जिंकला ना दोघांनी मिळून त्या गावचा विकास केला पाहिजे, त्या मतदारसंघाचा विकास केला पाहिजे. मी ह्या मताचा. पण तुम्ही धमकीवाजच बोलाले. आता काल परवा एका माझ्या मुलाला एक धमकी दिली आहे, हातपाय तोडून टाकतो आणि ते कुठेतरी गोदावरीत टाकतो. अरे लय बक्कल बघितले बाबा तुम्ही हातपाय तोडणारे. थांब जरा, 20 तारीख होऊ दे, तू कसा तुझ्या 2 नंबर कसे धंदे करतो काय तुम्ही बघतो पुन्हा. तो दिसणार नाही तिकडं, दिसणारही नाही ते, आणि दिसलं तर कुठं राहणारही नाही ते. बोलणारा जे आहे ते. आम्ही आमच्या कायद्यानं जाऊ. ती त्या व्हिडिओची
माहिती आहे, मशाल जळून गेली. पुढ 5 वर्षाला उभारले, पुन्हा 5 वर्ष. आता राजकारण कसं करायचं? मराठ्याच्या विरोधात ओबीसी, ओबीसी मराठा, मुस्लिम समाज गोष्ट वेगळंच बोलायचं. काही कुणाच्या भूल थापाला बळी पडू नका. जे आपलं आहे ते आपलंच राहणार आहे. गुटे साहेबांनी काम केले, अजून करणार आहेत. तुम्हाला सांगतो, ते पुन्हा मुख्य म्हणजे पालकमंत्री होणार परभणी जिल्ह्यात, 100% होणार. आज विशाल कदमनं पिठाची गिरणी टाकली का हो? टाकली का कुठं पिठाची गिरणी तरी लोकांच्या विकासाला? फक्त ते पूर्ण शहरातच डेअरिंग करते, ती माणसं बघून करते. कळालं का? आणि तसे विशाल कदम मी रोज सांभाळतो बरोबर, त्याची टेन्शन घ्यायचं नका तुम्ही. आणि इलेक्शन आहे, आपल्याला काही लफडं करायचं नाही. गुटे साहेब लई मोठी ताकद आपल्या पाठीमागं आहे. गुटे साहेबाच्या मागं अख्खा महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या पाठीशी आहे. आरोप कोणी काही करू द्या, आरोपाला उत्तर आम्ही निकाल लागणार आहे आणि गुटे साहेब निवडून येणार आहेत.
भूल थापाला कुणाच्या बळी पडू नका. आज काही खालीवरी झालं, 10 वर्ष गंगाखेड विधानसभा पाठीमागे जाईल. राहिलं ते मुंबईचं पार्सल. वय झाले, अर्धे येडे झाले, कळना, बसलं तर उठता येईना. हा, काय गरज आहे? काय केलं का हो धंदा आतापर्यंत? हा, खाऊन घालतो कसं बोलते घाण घाण, माहिती आहे तुम्हाला? ते कुणाचंच नाही. उद्या पडलं, पडणारच आहे, ते जाते मुंबईला, पुन्हा येत नाही. म्हणजे आपल्या घरचा माणूस आहे. दुःखा असेल, सुखा असेल, रात्री 2 वाजताही फोन करा, सर्वसामान्याचे काम करतात ते. आज मी 20 वर्ष झालं दवाखान्यात काम करतो, करतो का नाही? कधी बघितले का जातीवाद? कधीच नाही. ते मंदिर आहे, बाबा आपल्याचं मन आहे, मानवा देव आहे, म्हणून ते माणुसकी न करायचं. गुट्टे साहेबांनी आज गंगाखेड विधानसभेचा मराठवाड्यात नंबर 1, 5000 कोटीचे काम करणं जोक नाही. सांगा, करते कोणी? जिंदे केली खासदार संजय जाधव काय टोपलं टाकलं का इथं धनगर टाकलेला? नुसतं 20 वर्ष जय भवानी जय शिवाजी, आणि आता सलाम अलैकुम मध्ये फिरायले स्वार्थासाठी बरं का, 20 वर्ष. म्हणून कुणाच्याही बोलता बोलू नका. कुणाच्या खालचा आमदार किती येते, निकाल आमदार होणारच आहे, तिथं नंतर कळू ना. हा, कोणी दुधाने धुतलेलं काय? बिनबुडाचे आरोप करता काय? गुन्हा दाखल झाला तर राजकारणातून झालता, पुन्हा केलं तर काही गोष्टी बोलता येत नसतात. त्याच्यामुळे कुणाच्याच बोलता मला बोलू नका. मी मुद्दा मारू आज गुटे साहेबांच्या.